तमाम महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे श्री विठ्ठल मंदिर अनेक कारणाने सध्या बदनाम होऊ लागलंय. कधी व्यवस्थापकांचा भ्रष्टाचार, तर कधी लाडू प्रसादमधील घोटाळा, तर कधी भ्रष्ट मार्गाने चुकीची टेंडर देण्यामागे असणारी समिती. आणि यासाठी अनेक सामाजिक संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला तरीही कारवाई होत नाही. त्यामुळे दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या दृष्टीने मंदिर समिती योग्य आहे का बडवे उत्पात या समाजाकडे पूर्वी असणारे मंदिर योग्य होते, असा विचार आता भाविकांच्या मनात येऊ लागला आहे. काल पंढरपुरातील सामाजिक कार्यकर्ते आणि कोळी समाजाचे नेते गणेश अंकुशराव यांनी विठ्ठल मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये जे पावित्र्य राखले पाहिजे ते पावित्र्य मंदिर समितीकडून राखले जात नसल्याचं दिसून येत आहे. या घाणेरड्या प्रकारामुळे मात्र तमाम वारकरी भाविकांच्या धार्मिक भावना आता दुखावल्या जात आहेत. मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये काही अज्ञात लोकांनी किंवा मंदिरातील काही कर्मचाऱ्यांनी गुटखा, मावा, पान, तंबाखू खाऊन थुकल्याचा ढिगारा दिसत आहे. हा प्रकार मंदिर समितीला दिसत नाही का? मंदिरामध्ये प्रत्येक ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत, मग संबंधित अधिकारी असा प्रकार बघत नाहीत का? या प्रकारामुळे संपूर्ण वारकऱ्यांच्या धार्मिक भावनांना छेद गेल्याचं दिसून येतंय. कदाचित मंदिर समितीमध्ये अनेक जण भ्रष्ट असल्याने कारवाई होत नसल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे अशा या मंदिर समितीच्या घाणेरड्या प्रकारामुळे वारकऱ्यातून संताप व्यक्त होतोय.
गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत आणि इथं सगळा गुटखा, मावा, तंबाखू खाऊन इथं थुकलं जातंय. मग इथले कर्मचारी थुकत्यात का येणारा भाविक थुकतोय, ही सुद्धा मंदिर समिती लक्ष देत नाही. आणि जे कोण इथं थुकतंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं सदस्य लोक आहेत, दिवसभर मंदिराभोवती घराघरा फिरतात, ऑफिसमध्ये 24 तास बसतात. त्या सदस्य लोकांचं काम नाही का इथं थुकल्यात, काय झाले मंदिराचं, काय झाले हे बघायचं काम नाही का? इथं अक्षरशः पान, तंबाखू, गुटखा, मावा खाऊन इथं विठ्ठलाच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरात थुकलं जाते. रुक्मिणी माता आहे, म्हणजे ही वारकऱ्याच्या श्रद्धेची विटंबना आहे आणि भाविकाच्या भावना दुखवणारी घटना आहे. मंदिर समितीनं व शासनानं व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि ही अशी जी विठ्ठल मंदिराची विटंबना चाललेली आहे ती थांबवावी. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.